आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. कुठल्याही जातीला उचलून दुसऱ्या जातींमध्ये टाकण्याचा अधिकार कुठल्याही सरकारला नाही. काल काढलेल्या जी आर बद्दल आम्ही वकिलांचा सल्ला घेत आहोत, असं मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलंय. आम्ही या संदर्भात न्यायालयात जाणार आहोत, असंही त्यांनी म्हटलंय. आरक्षणासंदर्भात काल जो जी आर काढण्यात आला त्यांच्याबद्दल आम्ही ओबीसींचे नेते आणि कार्यकर्ते यांच्या मनात फार मोठ्या शंका आहेत. आम्ही विचार करत आहोत कोण हरले का, कोण जिंकले का, याबाबत आम्ही वकिलांचा सल्ला घेत आहोत. कारण कुठल्याही जातीला उचलून दुसऱ्या जातींमध्ये टाकण्याचा अधिकार कुठल्याही सरकारला नाही. सगळ्या आयोगांनी मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही. हा जो समाज आहे तो आर्थिकदृष्ट्या मागास असेल, शैक्षणिकदृष्ट्या मागास असेल, परंतु हा समाज सामाजिक मागासलेला नाही, असं सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठानं सांगितलंय. महाराष्ट्रात अनेक मुख्यमंत्री आहेत ज्यांनी मराठा समाजाला मागास मानलं नाही. सारथीच्या माध्यमातून जे ओबीसीला मिळते ते तर दिलंच, त्यापेक्षा अधिक देणं सुरू आहे. वसतिगृहासाठी फुकट दिलंय, परंतु ओबीसीला अजून लढावं लागतंय. छगन भुजबळ हे मराठा आरक्षणाच्या जी आरमुळे नाराज झाल्यानं त्यांनी आजच्या कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार टाकल्याची चर्चा आहे. मंत्रिमंडळ बैठकीपूर्वी झालेल्या पक्षाच्या बैठकीला छगन भुजबळ उपस्थित होते, मात्र कॅबिनेट बैठकीला हजर नसल्यानं चर्चेला उधाण आलंय. छगन भुजबळ म्हणाले की मला वाटत आहे की काही लोक म्हणत होते की हरकती मागवायला हव्या होत्या. काही लोक म्हणतात की त्यांना अधिकार आहे का? आता ते पाहू सगळं, आम्ही विचार करतो. असा निर्णय होईल अशी आम्हाला काय कुणालाच अपेक्षा नव्हती. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.